नवापूर तालुक्यातील घोगळपड्याच्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील एकशे एकावन्न एक विद्यार्थ्यांसाठी अवघ्यातील शिक्षक असल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होत आहे इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थी आहेत मात्र यांना शिक्षण देण्यासाठी अवघे तीनच शिक्षक असल्याने पालकांनी थेट नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालय विद्यार्थ्यांसाठी शिक्षक वाळून देण्याची मागणी केली शिक्षण हे वाघिणीचे दोध आहे मात्र शिक्षण देण्यासाठीच शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांच्या ज्ञानावर याचा परिणाम होत आहे नवापूर तालुक्यातील घोगळपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत एकशे एकावन्न विद्यार्थ्यांसाठी फक्त तीनच शिक्षक असल्याने याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर होत आहे इयत्ता पहिली ते पाचवीचे वर्ग असून एकशे एकावन्न विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे मात्र शिक्षकांची संख्या कमी असल्याने विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षकांची संख्या कमी आहे गोगळपाडा येथील विद्यार्थ्यांना शिक्षकांची संख्या वाढवावी यासाठी पालकांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय घाटात जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या पाल्यांच्या शैक्षणिक गुणवत्ताबद्दल सांगत शिक्षक वाढवून देण्याची मागणी केली आहे जिल्हा परिषदेच्या एका वर्गात कमीत कमी, कमी वीस विद्यार्थी आणि एक शिक्षक आहे मात्र एकशे एक्कावन्न विद्यार्थ्यांची पटसंख्यासाठी अवघ्या तीन शिक्षकांवरच विद्यार्थ्यांचे बहुतव्य अवलंबून आहे यामुळे विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांची संख्या वाढवून देण्यात यावी आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राइब करा